श्री ज्ञानेश्वर विद्यालय पेठ येथे मोठ्या उत्साहात सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी. चिखली, मेघा जाधव. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आला. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त शाळेतील मुलींनी विविध वैचारिक व प्रबोधनकारी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. शाळेतील विद्यार्थ्यांनी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांची व्यक्तिरेखा साकारून त्यांचा शिक्षण प्रसारांचा प्रवास सर्वांसमोर सादर केला. विद्यार्थ्यांनी व शिक्षक वृंद यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर प्रकाश टाकीत परिहार मॅडम यांनी सावित्रीबाई फुले यांच्याविषयी मांडलेली मत. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतींना अभिवादन करून त्यांच्या कार्याची महानता आणि त्यांच्या विचारांची आजही किती गरज आहे यावर पुन्हा प्रकाश टाकला असता बऱ्याच गोष्टी समोर येतात. अज्ञान, गतानुगतिकता, भ्रामक समजुती यामध्ये गुरफटलेल्या शूद्र, अतिशूद्र आणि स्त्रिया यांच्या शिक्षणासाठी सावित्रीबाईंनी खूप मोठा प्रयत्न केला. त्यांचा विचार प्रामुख्याने मूलगामी आणि प्रगल्भ असा होता. केवळ वरवर शिक्षण म्हणजे अक्षर ओळख अशा पद्धतीचे शिक्षण न देता त्यांनी सामाजिक न्याय, स्वातंत्र्य, आत्मसन्मान या संदर्भातील शिक्षण दिले. त्यांनी स्त्रिया आणि शूद्राधिशूद्र लोकांमधील आत्मभान जागृत केले. सावित्रीबाई स्वतः बुद्धिमान होत्या, स्वतंत्रपणे विचार करणाऱ्या होत्या. स्त्री शिक्षणाबाबत ज्योतिरावांचा मूळ विचार व्यापक होता. स्त्री ही आई असते. आई स्वतः जर शिक्षित असेल, चांगले संस्कार असलेले आणि स्वतंत्र आत्मसन्मान असणारी असेल तर मुलांचे जडणघडण उत्तम प्रकारेच होते, हे त्यांनी समाजाला पटवून दिले. त्यासाठीच त्यांचा सर्व भर स्त्री शिक्षणावर होता. सावित्रीबाईंनी आयुष्यभर विचारांची मशाल सतत जागृत पेटती ठेवली. स्त्रियांसाठीचे त्यांचे कार्य हे दूरगामी परिणाम करणारे ठरले. त्यांनी त्या काळात समाज परिवर्तनासाठी केलेल्या संघर्षामुळेच आज मुली महिला शिकून घराबाहेर पडताना दिसत आहेत. त्यामुळे आज स्त्रियांची दिसणारी उन्नती, त्यांना मिळालेले स्वातंत्र्य हे सावित्रीबाईच्या कार्याचे फलित आहे हे विसरून चालणार नाही. अशा प्रकारे कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी शाळेतील शिक्षकवृंद, कर्मचारी व विद्यार्थी हजर होते. शेवटी मुलगी वाचवा देश वाचवा, बेटी है तो कल है, बेटी बचाओ बेटी पढाओ असे नारे लावून कार्यक्रमाचा शेवट करण्यात आला.
तसे ते कुणी पाहिल का? सांग सावित्री वाणी देवता विद्येची होईल का? सांग सावित्री वाणी देवता विद्येची होईल का? आपल्या तिल्या कार्याचे सर्वेच कोणी पती नाही. सान ज्योतिषा सावित्रीची किमया आहे सारी. स्वयंप्रकाशित केल्या नाही, स्वयंप्रकाशित केल्या नाही कुणी सरील का? सांग सावित्री वाणी देवता विद्येची होईल का? सांग सावित्री वाणी देवता विद्येची होईल का? संताने डाव करा सूर्य पाहुण चकित होई धन्यशी.